हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण M B B S, B M S, B D S, B H M S आणि बी यू एम एस यांच्या नीटच्या दोन हजार पंचवीसच्या जे काही रूल्स आणि रेग्युलेशन्स आहे कॅप राऊंड वनचे ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, आता कॅप राऊंड वन झालेला आहे आपला both M B B S, B D S आणि B M S, B H M S, B U M S, right. So त्याच्यानंतर आता सेकंड कॅप राऊंड येणार आहे. सो आता ज्यांना ज्यांना कॅप राऊंड वनमध्ये सीट मिळालेली नाही आहे, ठीक आहे, ज्यांना मार्क्स चांगले आहेत तरीसुद्धा सीट मिळाली नाही, तर त्यांच्यासाठी खास एक प्रॉपर चॉईस फिलिंगची लिस्ट मी तुम्हाला बनवून देईन, ठीक आहे. त्यांनी तुमची जी सीट लागण्याचे चान्सेस आहेत तर ते खूप जास्त वाढून जातील. ओके, सो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर खाली दिलेल्या नंबरवर मला कॉल करायचा आहे किंवा व्हॉट्सॲपवर मॅसेजही तुम्ही करू शकता, ठीक आहे. सो बघा, आता तुम्हाला इथे दिसत आहे, ओके, हे नीटचं टोटल इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे की याच्यामध्ये आपल्याला सर्व रूल्स सांगितलेले आहे. ओके, नीट. ओके, सो आपण एक एक करून ते बघणार आहोत for CAP round one. Okay, so सर्वात फर्स्ट, ठीक आहे, कॅप राऊंड वन प्रोसेस तुम्हाला दिसत असेल इथे. ओके, सो याच्यामध्ये आपण बघू शकतो की बघा, सर्वात फर्स्ट काय आहे की आता कॅप राऊंड वनमध्ये कोणाकोणाला कॅप राऊंड टूमध्ये जाता येईल. ओके, ज्यांनी कॅप राऊंड वनमध्ये किंवा सोडली असेल सीट किंवा त्यांना मिळाले असेल सीट, मग त्यांनी त्यांना नवीन कॉलेज पाहिजे, ठीक आहे. सो बघा, तर सर्वात फर्स्ट इथं लिहिलेलं आहे रूल की जर सीट जॉईन आहे आपण, ओके, म्हणजे आपल्याला सीट मिळाली आहे, बरोबर, पण आता आपल्याला काय करायचं आहे, ती सीट अपग्रेड करायची आहे. म्हणजे आपल्याला हे कॉलेज नाही आवडलं जे मिळालं आहे ते, तर आता आपल्याला दुसरं कॉलेज पाहिजे, नवीन कॉलेज पाहिजे, तर अपग्रेडेशन जे असतं तर ते आपण करू शकतो. ओके, पण ते केव्हा करू शकतो, फक्त एकदाच करू शकतो. म्हणजे एकदाच म्हणजे आपल्याला फर्स्ट टाइमच सीट अलॉट झाली पाहिजे, मग ते राऊंड वनमध्ये असू द्या, टूमध्ये असू द्या किंवा थ्रीमध्ये असू द्या, ठीक आहे. सो आपल्याला फर्स्ट राऊंडमध्ये जर सीट मिळाली आहे आणि आपल्याला ते नाही पाहिजे आणि सेकंड राऊंडमध्ये जायचे तर आपण सीट तिथे अपग्रेड करू शकतो, ठीक आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला कॅप राऊंड टूमध्ये नवीन चॉईस फिलिंगची लिस्ट परत टाकावी लागणार आहे, ठीक आहे. आणि आपल्याला फर्स्ट राऊंडमध्ये जे कॉलेज अलॉट झालं होतं तिथे जावं लागेल आणि तिथे जॉईन करावं लागेल, ॲडमिशन करावं लागेल, पण रिटेन्शन भरायचं नाही. ओके, रिटेन्शन भरून तिथे आपल्याला रिटेन्शन न भरता ॲडमिशन करायचं आहे फक्त नॉमिनल, आणि मग कॅप राऊंड टूसाठी अपग्रेडेशनला चॉईस फिलिंग करायची, राईट. Then नंतर आता सेकंड राऊंड, आता सेकंड रूल आहे तो बघूया की बघा, जर सेकंड याच्यामध्ये आपल्याला बघा, जर आपण जॉईन केलं आहे, ठीक आहे, आपण सॅटिस्फाईड आहोत, ठीक आहे, आपल्याला जे कॉलेज मिळालं ते सॅटिस्फाईड आहे, आपल्याला हेच पाहिजे होतं, ठीक आहे.
मग त्याच्यामध्ये आपण काय करणार की आपण रिटेन्शन फॉर्म हा तिथे भरू शकतो. म्हणजे आपल्याला लॉक करून टाकायची सीट की मला हेच कॉलेज पाहिजे होतं, हेच मिळालं, आता I am good, आता मला कोणत्याही प्रोसेसमध्ये इन्वॉल्व्ह व्हायचं नाही. ठीक आहे. मग जर तुम्ही तसं केलं तर मग तुम्ही पुढच्या ज्या जे सुद्धा राऊंड होतील की round two, three, four, stray vacancy जे काही असतील त्याच्यामधून तुम्ही आऊट होऊन जाणार आहे. ठीक आहे. Then नंतर आहे बघा, जर आता बघा सिलेक्टेड सीट आहे, ओके, कॅप राऊंड वनची, तर ती आपण तिथे रिपोर्टच नाही केली. रिपोर्ट नाही केली म्हणजे एक आपल्याला सीट मिळाली, सपोज एक कॉलेज मिळालं कॅप राऊंड वनला, ठीक आहे, आणि आपण तिथे गेलोच नाही, तिथे जॉईन नाही केलं, तिथे ॲडमिशनसुद्धा नाही केलं, मग काय होणार? मग आपल्याला कॅप राऊंड म टूमध्ये जाता येईल का? तर जाता येत. तर याला म्हणतात फ्री एक्झिट. ओके, म्हणजे कॉलेजला जे अलॉट झालं आहे कॅप राऊंड वनमध्ये तिथे न जातासुद्धा आपण त्याला कॅन्सल करू शकतो, राईट, आणि कॅप राऊंड टूसाठी एलिजिबल आपण तरीही राहू शकतो. ओके, आणि हे एकदम एकदाच चान्स असतो हे सर्व करण्यासाठी. ओके, then नंतर आता इथे आपल्याला दिसते खाली, ठीक आहे, की कॅप राऊंड टूचं जे काही असेल ते, ठीक आहे. आता कोणाकोणाला तिथे चान्सेस आहेत सीटसाठी, ठीक आहे, ज्यांना फर्स्ट राऊंडमध्ये सीट नाही मिळाले आहे ते कॅप राऊंड टूमध्ये जाऊ शकतात, बरोबर झालं. Then second म्हणजे जे कॅप राऊंड वनमध्ये सीट मिळूनसुद्धा ज्यांनी जॉईन नाही केलं आहे ते सुद्धा कॅप राऊंड टूमध्ये जाऊ शकतात, बरोबर. Then नंतर ज्यांना कॅप राऊंड टूमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी जॉईन पण केलं आहे पण त्यांनी रिटेन्शन भरलं नाही, तर त्यांना अपग्रेड करायचं कॉलेज, सो ते सुद्धा कॅप राऊंड टूसाठी तिथे एलिजिबल राहणार आहे, राईट. समजले? हे क्लिअर झालं आहे तुम्हाला? तुमच्यापैकी इतके काही जण असतील तुमच्यासाठी हे रूल्स लागू होतील, राईट. आता एलिजिबल कॅन्डिडेट्स काय असणार आहे ते बघूया. तर परत तेच की ज्यांनी ज्यांनी राऊंड वनमध्ये चॉईस फिलिंग भरलेली नव्हती, आता काही काही विद्यार्थ्यांना कमी मार्क्स होते, राईट, ज्यांनी माझ्याकडे चॉईस फिलिंग पण घेतली होती तर त्यांना पण कमी मार्क्स होते, त्यांनी राऊंड वनमध्ये नव्हती भरली, ओके, सो राऊंड टू किंवा थ्रीमध्ये भरायचं सजेस्ट केलं होतं. सो असं म्हणजे काही काहींना असं वाटतं की आपण राऊंडमध्ये राऊंड वनमध्ये जर चॉईस फिलिंग नाही भरली तर आपण पूर्ण काउन्सिलिंग प्रोसेसमधून बाहेर होणार की काय. सो असं काही नाही आहे, इथं लिहिलेलं आहे डायरेक्ट की ज्यांनी राऊंड म वनमध्ये चॉईस फिलिंग भरली देखील नव्हती ते सुद्धा राऊंड टूमध्ये चॉईस फिलिंग भरू शकता, ते एलिजिबल तिथे आहेत, राईट. Then नंतर चॉईस फिलिंग ज्यांनी केलेली होती राऊंड वनमध्ये, राईट, आणि ज्यांना सीट अलॉट नाही झालं, म्हणजे आता ज्यांनी चॉईस फिलिंग भरूनसुद्धा ज्यांना सीट नाही मिळालं राऊंड वनमध्ये, ठीक आहे, ते सुद्धा राऊंड टूसाठी एलिजिबल आहे, बरोबर.
Then नंतर ज्यांनी आता ज्यांना ज्यांना सीट मिळाली आहे राऊंड वनमध्ये, ठीक आहे, पण त्यांचे जे डॉक्युमेंट्स होते व्हेरिफिकेशन तर ते इनव्हॅलिड होते किंवा चुकीचे होते, बरोबर, म्हणून त्यांना ॲडमिशन मिळालं नाही, राईट. मग ते सुद्धा राऊंड टूमध्ये एलिजिबल होणार. केव्हा होणार? जेव्हा त्यांचे डॉक्युमेंट्स सर्व एलिजिबल असणार आणि राईट असणार, जे जेव्हा ते करेक्ट करतील तेव्हाच ते एलिजिबल होणार राऊंड टूसाठी. ओके, then नंतर आणि परत जे कॉलेजमध्ये जॉईन झालेले आहे राऊंड वनमध्ये पण रिटेन्शन नाही भरलं ते सुद्धा राऊंड टूसाठी एलिजिबल असणार आहे, राईट. ठीक आहे. Then नंतर राऊंड टूमध्ये जे जॉईन नाही झाले म्हणजे फ्री एक्झिट घेतली त्यांनी ते सुद्धा राऊंड टूसाठी एलिजिबल असणार आहेत. ओके, सो हे काही बेसिक्स रूल्स आहेत. सो ब म्हणजे खूप साऱ्या स्टुडंटला हे समजत नाही की काय भानगड आहे, म्हणजे मी राऊंड वनमध्ये गेलोच नाही कॉलेजला, जरी मला कॉलेज मिळालं मग मी राऊंड टूमध्ये जाणार की नाही, एलिजिबल असणार की नाही, तर तुम्ही असणार एलिजिबल. ठीक आहे. सो हे सर्व जे रूल्स आहेत ते तुम्ही एकदा बघून घ्या. तरी समजलं नसेल व्हिडिओ स्टार्टिंगपासून परत एकदा बघा. ठीक आहे, मी प्रत्येक मराठीमध्ये आपल्या सिम्पल भाषेमध्ये तुम्हाला मी ते सांगितलं आहे. ओके, ठीक आहे. सो परत एकदा आता चॉईस फिलिंग आपल्या कॅप राऊंड टूची सुद्धा येणार आहे. सो त्याच्यामध्ये काही गडबड करू नका, कारण ज्यांना ज्यांना राऊंड वनमध्ये मिळाली नाही सीट त्यांना राऊंड टूमध्ये मिळायची शक्यता असते, पण त्यांच्या चॉईस फिलिंगमुळे ती शक्यता खूप कमी होऊन जाते. म्हणून आमच्याकडे चॉईस फिलिंग जर तुम्ही केली तर आम्ही तुम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट तिथे लागण्याचे चान्सेस तुमच्यासाठी तयार करून देऊ. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Okay, thank you.